श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. तसेच याच दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील असते. त्यामुळे आपण अन्नपूर्णा मातेची देखील पूजा सेवा करत असतो, कारण की अन्नपूर्णा मातेची पूजा केली तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही 14 डिसेंबरला सायंकाळी 4:58 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2:31 ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. मग आपण दत्त जयंती कधी साजरी करायची आहे? तर आता दत्तजन्म हा दुपारी 12 वाजता साजरा केला जातो. त्या नियमानुसार आपण 15 डिसेंबरला दत्त जयंती साजरी करू शकता आणि कॅलेंडरमध्ये दत्त जयंती ही 14 डिसेंबरला आहे. आपण या दोन्ही दिवशी उपाय व सेवा नक्की करू शकता की ज्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्माच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि आत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीला 7 दिवसांचे गुरुचरित्र पारायण देखील केले जाते आणि दत्त जयंतीच्या दिवशी याचे उद्यापन देखील असते. आता आपण देखील घरामध्ये भरपूर सेवा करत असो, मग स्वामी चरित्र सारामृत पठण करत असाल किंवा गुरुचरित्र पारायण करत असाल तरी पण आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी काही उपाय हे करायचे आहेत. तुमचा पण स्वामी महाराजांवर, दत्त महाराजांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ व श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता दत्त जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो तर ती सेवा ही फलदायी ठरत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. त्यामुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण आपले दोन्ही हात जोडायचे आहे आणि आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप 11 वेळा करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे.
त्यानंतर अंघोळ करायची आहे आणि या दिवशी आपल्याला देवपूजा करायची आहे. आता दत्तगुरूंचा जन्मोत्सव देखील काही ठिकाणी घरामध्ये साजरा केला जातो. अगदी आपल्याला या सेवा करणे शक्य नसेल तर कमीत कमी आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असते तर आपल्याला तिथे पूजा सेवा करायचीच आहे. आपण एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे किंवा केशरी रंगाचं वस्त्र देखील टाकू शकता. त्यावरती आपण एक शुद्ध तुपाचा दिवा अगोदर प्रज्वलित करावा. त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत अभिषेक करावा. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना तुम्ही अर्पण कराव्या. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांच्या मूर्तीला देखील आपण अभिषेक करायचा आहे किंवा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण चंदन व अष्टगंध त्यांना लावायचा आहे. तसेच आपण आता दत्त महाराजांना जाई व निशिगंधाची फुलं ही खूप प्रिय आहे. आपल्याला जर ही मिळाली तर आवर्जून त्यांना अर्पण करावी किंवा जर ही फुलं नसतील तर तुम्ही अगदी झेंडूची फुले, पिवळ्या रंगाची कोणतीही फुले दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना अर्पण केली तरी पण चालेल. यामुळे त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो व आपला देखील गुरुग्रह हा बळकट होत असतो. आता या दिवशी आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करावं, तारक मंत्राची सेवा करावी, तसेच 11 माळी जप करावा. आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण जरूर करावी, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो तर त्या सेवेचे आपल्याला कित्येक पटीने फळ मिळत असतं. त्यामुळे या सेवा करायला आपण विसरायचं नाही. तसेच आपल्याला बऱ्याच वेळा शत्रूंचा सामना देखील करावा लागतो. एखादी व्यक्ती घरामध्ये आली आणि ती घरातून गेली की लगेच आपली मुले आजारी पडतात किंवा आपली आर्थिक टंचाई होत असते. अनेक समस्यांना आपल्याला सामोरे देखील जावे लागत असते. तर एखाद्या व्यक्तीची नजरबाधा देखील खूप वाईट असते. त्या व्यक्तीच्या नजरबाधेचा देखील आपल्याला त्रास होत असतो आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. आता आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण त्या व्यक्तीची नजरबाधा किंवा त्या व्यक्तीचे आपल्या मनात असणारा नकारात्मक भाव हा आपल्यावरती प्रभाव करत असतो आणि आपली घराची, मुलांची, पतीची प्रगती ही खुंटत असते. तसेच आपण देखील आपल्या घरामध्ये आपल्याबद्दल नकारात्मक बोलत असतो, त्यामुळे देखील आपली प्रगती ही खुंटते. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. आपण चांगलं बोललं तरी पण वास्तू तथास्तुच म्हणते आणि आपण वाईट बोललं तरी पण वास्तू तथास्तुच म्हणत असते. त्यामुळे नेहमी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा. बघा, आपलं सर्व काही व्यवस्थितच होईल. तर हे जे काही त्रास आहे, जी काही नकारात्मकता आहे किंवा शत्रूचा त्रास आहे तर ते दूर होण्यासाठी आपण या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला विड्याच्या पानांचा करायचा आहे. या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. आता आपल्याला ह्याच विड्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला 11 विड्याची पाने घ्यायची आहे. आता या पानांना मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा पिवळी पडलेली पानं असतील तर अशी पानं घ्यायची नाही. पानं प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. त्यानंतर ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपण स्वामी महाराजांसमोर, दत्त महाराजांसमोर बसायचं आहे आणि ही 11 विड्याची पाने आपण त्यांच्यासमोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा 5 लवंगा घ्यायच्या आहे. आता प्रत्येक विड्याच्या पानावरती आपण 5-5 लवंगा ठेवायच्या आहे. आता या पानाचा देठ हा दत्त महाराजांकडे, स्वामी महाराजांकडे असेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपण ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा जप करावा. आता हा जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग आपल्याला शत्रूचा त्रास होतो किंवा घरामध्ये आपण कितीही मेहनत करा, मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण दत्त महाराजांना सांगायचं आहे. आता हे सांगून झाल्यानंतर ही जी काही विड्याची पाने आहे ती तुमच्या इथे जवळपास जिथे पण दत्त मंदिर असेल तर तिथे ही आपल्याला 11 पाने आणि त्यावरती 5-5 लवंगा या श्री दत्त महाराजांना अर्पित करायची आहे. अर्पण करत असताना आपण आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. तसेच आपण ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा जप होईल तेवढ्या वेळा जप आपण तिथे बसून आवर्जून करायचा आहे. यामुळे दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो व आपल्या शत्रूचा नाश होत असतो. शत्रूमुळे आपल्यावरती कोणतंही संकट, अडचणी, अडथळे हे येत नाही. तसेच या दिवशी आपण आपलं भाग्य उजळण्यासाठी तुळशीच्या माळेने ओम विष्णू दत्ताय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा. यामुळे आपण जी काही मेहनत घेतो त्या मेहनतीचे फळ आपल्या कष्टाला नशिबाची साथ ही नक्कीच मिळते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.